जिल्हा परिषद नंदुरबार या ठिकाणी भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत घरकुलाच्या संदर्भात पीडींना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये आमची मुख्य मागणी आहे की नंदुरबार हा आदिवासी जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुलं मंजूर झालेले आहेत आणि या ठिकाणचा जो लाभार्थी आहे हा अत्यंत गरीब लाभार्थी आहे. यांना पावसाळ्यापूर्वी हे घराचे कामं करायचे आहेत. सरकारने दिलेलं उद्दिष्ट त्याला कामं पूर्ण करायचे आहेत आणि त्यांचे कामं पूर्ण करण्यासाठी म्हणून शासनाने गृहनिर्माण अभियंता या म्हणजेच RHE त्यांना दिलेला आहे. फोटो काढण्यासाठी लाभार्थ्याकडनं पैशाची मागणी केली जाते, तर त्या मागणीच्या संदर्भात कुठंतरी पायबंद झाला पाहिजे अशा प्रकारचं निवेदन आम्ही या ठिकाणी पीडींना दिलेलं आहे. आणि जिल्ह्यातील सर्व RHEना आम्ही सामाजिक संघटनेमार्फत आम्ही आव्हान आणि विनंती देखील करतो की गरिबाचे घरं पूर्ण करण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी मिळून सहकार्य करा. तुम्हाला शासनाने जे कमिशन देऊ केलं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहा, अन्यथा तुम्ही पैशाची डिमांड करून जर काम करणार असाल तर आम्ही तुमच्या ज्या नोकरी करतायत त्याच्यावर देखील आमची नजर असेल. आणि धन्यवाद, तुम्ही सगळे RHE नक्कीच आमच्या सामाजिक संघटनेला साथ द्याल आणि मोठ्या प्रमाणात घरकुल पूर्ण करण्यासाठी शासनाला देखील तुम्ही मदत कराल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.